नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 21 तारीख होती आणि काल आपण जो 21 तारखेच्या ज्या लेवल दिल्या होत्या त्या पहिल्यांदा वर्क केलीत की नाही हे आपण पाहूया आणि मग उद्यासाठी काय लेवल असेल ते आपण पाहूया. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींना शेअर करा आणि दररोज आपल्या लेवल वर्क करतायत त्या लेवल तुम्ही चार्टवर आपल्या मार्क करायची सवय ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्या लेवलवर आल्यानंतर आपल्याला ट्रेड घेता यावं. ठीक आहे, आता आपण बघूया आजचं लेवलवर मार्केट काम केलं होतं की नाही. आपली लेवल आजची होती 22,520, मी इथं मार्क केलेले आहे आणि 22,520 पासून मार्केट वरती जाणार असं आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि बरोबर आज मार्केट डाऊन झाल्यानंतर, गॅप डाऊन झाल्यानंतर मार्केटमध्ये काहीसुद्धा ट्रेड घेण्यासारखी परिस्थिती नव्हती आणि आपली लेवलसुद्धा नव्हती, इथं लेवल आपली आली कधी तर 22,520 या ठिकाणी तुम्हाला ॲक्टिव्ह झाला ट्रेड, तो 11:50ला ट्रेड आपला ॲक्टिव्ह झालेला आहे. 11 वाजून 50 मिनिटांनी 22,520 ही आपण दिलेली लेवल इथं तुम्हाला ब्रेकआउट झालेले आहे आणि इथूनच मार्केट अतिशय चांगलं तुम्हाला प्रॉफिट इथं घेता आला असतं, टार्गेट अतिशय चांगलं झालेलं आहे. तर ही टार्गेट आजच नाही मित्रांनो, दररोज होतं. आपल्या लेवल अतिशय चांगल्या वर्क करतात आणि हे तुम्हाला आपल्या कोर्समध्ये शिकता येतं. आता उद्या 22 मे आहे, बुधवार आहे आणि उद्यासाठी काय लेवल आहे ते आपण बघूया. तर उद्यासाठी महत्त्वाची जी लेवल आहे ती मार्क करूया आपण. 22,520 ही जी काल जी लेवल आजच्यासाठी जी लेवल होती ती उद्यासाठी सुद्धा आहे, कारण मार्केट याच लेवलच्या आसपास म्हणजे 22,507ला क्लोज दिलेला आहे. म्हणून आजची लेवल आहे तीच परत घ्यायची आहे 22,520. मी तर लिहितोय 22,520 या लेवलपासून मार्केट वरती जाऊ शकतं किंवा इथून डाऊनसुद्धा होऊ शकतं. 22,520 ही लेवल महत्त्वाची आहे उद्यासाठी. आणि दुसरी लेवल मार्केट कुठं सपोर्ट आज घेतलेला आहे ते आपण बघू शकतो इथं. हे बघा, या ठिकाणी मार्केट ही जी लेवल 22,470, 22,470च्या आसपास मार्केट सपोर्ट घेतलेला आहे, म्हणून ही लेवल उद्यासाठी महत्त्वाची ठरते. आणि हीच लेवल 22,470 काही दिवसापूर्वी सुद्धा हीच लेवल मी दिली होती 22,470, म्हणून हीच लेवल आपण घ्यायची 22,470 जी सपोर्टचं काम केलेलं आहे. आज वारंवार तिथंच मार्केट खेळत होतं. 22,470, 22,470 ही लेवल आहे आणि इथून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथून डाऊनला सुद्धा जाऊ शकतं. तर उद्यासाठी या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत, 22,520 आणि 22,470. या लेवल तुमच्या चार्टवर मार्क करून घ्या मित्रांनो. ट्रेड कसा घ्यायचा आहे हे तुम्हाला माहीतच असणार आहे. ब्रेकआउट झाल्यानंतर ट्रेड घ्यायचा आहे. या लेवलपासून ब्रेकआउट दिला तरच ट्रेड घ्यायचा आहे आणि ब्रेकआउट आपल्याला मिळत असतो, त्यामुळे व्यवस्थित ट्रेड घ्यायचा आहे, प्रॉफिट कमवायचा आहे. प्रॉफिट कमवल्यानंतर आपल्या प्रॉफिट किती कमवला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आता आपली नेक्स्ट बॅच जे आहे ते 3 जूनपासून चालू होते. 3 जूनपासून सकाळी 11 ते 12ची एक बॅच आहे आणि संध्याकाळी 7:30 ते 8:30 अशा दोन बॅच आहेत. आणि या दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन ऑप्शन आहे. तुम्हाला कोणता पर्याय उपलब्ध आहे, तुमच्या कामानुसार कोणता पर्याय सूट होतो तुम्हाला, त्या पद्धतीने तुम्ही ॲडमिशन घ्यायला हरकत नाही. आपली गेट टुगेदर आपल्या शेअर मार्केटच्या क्लासेसमध्ये कधीही कुणाचंही होत नसतं, पण आपल्या कोर्समध्ये आपण आपल्या बॅचेसमध्ये आपण नवीनच आता एक टूर ऑर्गनाईज केलेले आहे आपण, जे समर ट्रिप म्हणून आपण नाव दिलेलं आहे त्याला. आपल्या विद्यार्थ्यांसाठी आपण 2 दिवसाची ट्रिप आयोजित केलेली आहे आणि असे 6 महिन्यातून एकदा आपण या ट्रिप काढणार आहोत. तर हे वातावरण तुम्हाला इतर ठिकाणी कुठंही बघायला मिळणार नाही. तर तुम्हाला जर इथलं अजून वातावरण जर बघायचं असेल तर तुम्ही 9:15 ते 10:30 वाजेपर्यंत तुम्ही नक्कीच आपल्या क्लासला भेट देऊ शकता, कारण या वेळेमध्ये आपले विद्यार्थी इथं बॅचमधील विद्यार्थी येतात, क्लासमध्ये येतात आणि प्रॉफिट कमवत असतात, ते तुम्हाला पाहता येईल. तर असा हा कोर्स तुम्ही नक्कीच करा, आपल्या जीवनाला एक कलाटणी द्यायचा प्रयत्न करा. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि प्रॉफिटला सुरुवात करू शकता. धन्यवाद.